तुमले आज मना चेहरामा काय फरक वाटी राहीना?
कोठे काय फरक वाटा ना, जसं रास तशी ते दिखाय राही ना रोज.
खरं खरं सांगा ना.
खरं सांगा सारखं काय ते ना मा, रोज जो चेहरा आहे तोच चेहरा आज बी आहे.
पहिल्यासारखं काही ध्यान देतेस नाही तुम्ही मना चेहऱ्यावर.
काहीतरी फरक ते वाटला ना.
खरंच का?
मग खरंच ना.
सांगा मग लवकर.
2-3 दिवस आहे तू आजारी होती म्हणे, तुना चेहरा आहे ना असा कोंब लायला होता, आता थोडं बरं वाटलं ना, लगे पोतारा मारेल ती करा तू चेहरावर.
काय बी बोलतेस तुम्ही, चाल भूमी.
बाई घर बठे बठे काहीतरी कामे धंदा करू म्हणते, ते दिनभर मेकअप मुकअप करता झालं. आणि मला माहिती मी दिनभर कितली मेहनत करस, कितला बाहेर ना चेहरा देखस होणार आणि कितलाक नाही. जाय बाई, काय डोकाला ताण द्यायचं काय नाही.
A few moments later.
म्हणे लागला चला ताण द्यावा.
भूमी कुठे गई?
शेणा गरमा स्वयंपाक करायला. काय काम काढा?
काय नाही, आमना घर पाहुणा आलेत ना, तर वाटीभर साखर उसनी लागा होती.
इथला जोर काय लागू ना तुम्ही गली कुदी सण मला सांगता, तुम्ही घरबटी साखर आणले तो तुमले. चला या जाऊ द्या, आता येयला ते.
काय भूमी, काय करे नी?
काय नाही मग माय भांडा घसे राहीन तू. खूपच दिन मात उना तुम्ही गरीब ना दारले पाय लावाले.
गरीब आहे तर काय ना, मैत्रीण शे ना तू.
बस मजा लेवानच तुला माहिती शे बाई.
जाऊ दे, मरू दे, एक वस्तू दखाडणी आहे तुले. काल देख मन नवरा मला मोबाईल दिदा, तू अजून त्या डबडा अटकेल शे.
कोणता मोबाईल शे दाखवू दे.
मागा मुलना मोबाईल शे सोडव माय.
इतली भारी नको भरू, मी वापरीस आणि फेकी दिदा मोबाईल.
वापरेल माय, पण सपनमा वापरेल, रिअल मध्ये देखील बिकल शे का? माय व त्या बी कामले गया जाय शेत आणि पाहुणे बी अचानक टपकी पडणार म्हणून साखर लेवालो नु.
तू काय कर मागीस नाही खास व माय.
गुच्चू वाटा माय, पुरा भारत ऐकिले जाय.
बोल मग.
पाहुणा बी मधमा टपकी पडणार म्हणून वाटीभर साखर लेवालो मी.
देखाड आठी वाटी देखाड, तोपर्यंत बसू तटे खाली.
नाही हो माय, बसा टाइम नाही शे माले. पाहुणा बसेल शे, दाराय मारती.
काय तू बी का बर घाई मा यस? थोडा टाइम बसो की काय?
आता अजिबात टाइम नाही शे मन जोडे.
इतली घाई मा कोठे जाई रायनी?
घरना माणूस लवकर येवाय म्हणून तर आवर सावर तर करणंच पडीन.
का बर, काय आहे आज?
स्टेटस देखा नाही का तुम्ही आज मनावाला? आज त्यासना बर्थडे शे. मनीष आणि ते आज मला फाईव्ह स्टार हॉटेल मा लई जावाय.
बापरे, मजा शे बहीण तुनी.
हा बहीण, मना नवराना जीव शे मना.
चांगलं शे बहीण तुना. रमेश तरी कामले जास्त तरी तुना हाऊस पुरा करस. चांगलं नशीब काढी येल शे तू.
नशीब चांगलं शे, तुना कोणतं फुटेल नशीब शे.
जाऊ दे माय, ज्याना त्याना करमनी कथा रास. सांगी नाही कोठे मना वजन कमी होई जावा असे.
तुना घरवाला तरी तुला हाय पाय चांगलं डॉक्टरना घरमा देल शे. लय माय साखर दे माले, जाऊ दे.
बहीण, तू काय उभी राहू नाही.
सपाट नको देऊ माय, शिगलायशी दे.
लेनी वय तर ले, नाही तर राहू दे.
बसो माय, इथलं का तुला बोल राहिनी? फुकट नाही शे, उसनवारी लेल शे, संध्याकाळ दी जासू.
हातमा 1.5 लाखना मोबाईल शे आणि 40 रुपयानी साखर लेवानी ऐपत नाही शे तुनी.
मूठभर साखर ना करता म्हणे ऐपत नको काढू. फेक तुनी साखर तर तिलाय म्हणे वाटी.
राहू दे ना बहीण, मग मनावर काय उपकार करी राहिनी. ले तुनी वाटी.
लय ना मग.
जाय वा माय, खरं बोला ना मिरच्या लागी रायना. बोली तर अशी राहिनी जसं की मनावर उपकार करी राहिनी.
वाटी
हा. बोल भाऊ. असं आहे का? सिरियस पेशंट गेले. चालेल, मी डबा वाहिले काय वय नाही वाहिले ते विचारस. डबा तिले येना पडेल ना माले. हा, चालेल, मी विचारस डबा ना, मग येस मी. चालेल, तवलं पण ICU मा ऍडमिट करते त्याले. हा, जाऊ राव होणार ते त्या त्याले एक अर्ध जात नाही इंजेक्शन दी. चालेल, चालेल. बस. आज स्वयंपाक मा काय करेल?
जे रांधेल वय ते खाई लेवाना, जास्त वट नाही करावाना.
हा, ती ये, जे कस मी तुले.
काय को काय राहणार, यस मी तर ती.
देख, इतला वट मा बोला नाही मन संगी.
बोलसू, का बर बोलाव नाही? 5 लाख ना हुंडा लेल शे.
5 लाख गेलेत म्हणजे काय उपकार नाही करेल तुन माय बापनी? आयुष्यभर पोसणं एवढं मोठं मळाले.
तुम्ही काय इकत नाही लेल शे, आते बोलवस मना भाऊले.
मी काय घाबरस का? त्या काय गेंडाले बलावून त्याले. त्यांना बी असा काम सांग माझ्या दिसू ना, तुम्ही लोयत लोयत जाईन घर लोकून. आणि तू त्यांना दाख नको एकाला जाऊ माले. सांग गेल बरं. नाही तुम्ही बी बॅग भर आणि पया टेंग.
चार लोकेसमा लगीन लाईन येईल शे, घरमा नाही घुसेल शे, कस काय काढसेत तुम्ही? बलावू का मना माय बापले?
माले एवढा फालतू लोक ना सांगे डोकं लावा टाइम नाही. आत ये, काय वय ते गुपचूप सांग.
मना घरना काय फालतू शेतेस का?
कथा कथा रिकामा डोकं नको लावू, काय वय ते नेमन सांग.
ती मोनिका कधी लेवा माने देवा माने आणि माले घरी येईस नाही, काय काय बोली जास.
नको, त्या गरीब बायना नामा नको करू, बिचारी कितली गरीब आहे, कोणा संगे जास्त बोलत नाही, काही नाही, लढाया नाही, भानगड नाही.
माले माहिती शे ती बाईना रंग, तुम्ही का बरं तिनी बाजूले राहिना?
काय होय ते शांतता बोल या ती बट, काय होय सांग माले.
माले माहिती आहे ना ती बाईना कितला पोटमा पाय आहे.
काय भूमी, तू बी इतली समजूतदार राहायचं आणि इतल्या इतल्या गोष्टीच वर गरम होस. या आणि बट. काय होय ना सांग आधी नेमन नेमन.
ती बाई साखर लेवाले उनी आणि माले आयफोन देखाडी राहीन ती. आणि तुम्ही MD doctor व्हायसन काय कामना? तुम्ही अजून चांगला मोबाईल नाही राहिना.
काय इतला मोबाईल मोबाईल कराय नाही, लिजूसू ना चांगला मोबाईल. आणि तो मिस्त्रीने बाई पाहिजे चांगला मोबाईल, तुला वाटस का असं? तो मोबाईल म्हणा आतीवरी लिजिन मी चोर बाजार मा झाला होता, त्याने फिराले आम्ही. 500 रुपयाना मोबाईल आहे तो.
काय खोटं बोली राहिना, तो तर आयफोन शे.
तुला ते मोबाईलना मागला माहिती नाही, तो आयफोन नाही, तो चायनाना मोबाईल आहे. मग आम्ही करून दिले ना दगडू भाऊ मी बाहेर झालो, तुला माहिती आहे ना? ते मग दगडू भाऊ मला सांगा की तुम्ही वहिनी नुसता मोबाईल मोबाईल कराय नाही म्हणे. मग तटी एक जण असाच चायनाना डवरा झाली बडे होता. मी एक मोबाईल जरा दगडू भाऊ देखाडा, नाही रे भाऊ म्हणे, ती आयफोन मागे राहिनी म्हणे. म्हणत आयफोन मागे राहिनी. मग मी म्हणा मित्र आहे एक दुकानदार, त्यांना जोडे आयफोननी जुनी बॉडी पडेल होती. ते मग मी त्याला फोन लावा, तो म्हणे लई ये म्हणे तो चायना मोबाईल. चायना मोबाईल लई गोतडी, बॉडी बसाडाई गई. आणि डायरेक्ट ती वहिनी हातमा मोबाईल ठी देना. वहिनी इतली खुश होई गई, ते डायरेक्ट गलीमा पेढा वाटे म्हणे संध्याकाळी. आणि तेडी ती वहिनी.
मुद्दाम काय बी सांगी राहिना, येडी शे का मी? असं होतं, इतला दिन ना का बरं सांगा नाही माले?
म्हणणार आणि ती मन खरी म्हणेले, बाईना मेंदू गुडघामा राहत असं. मी तुले सांगाव तू, पण त्याने काय करा माहिती का? मोबाईल ते लेवाय घ्या म्हणा तोंड माहिती ना कसं बोलता बोलता खरं निघी जास. म्हणे सण त्यांनी मला इथून शपथ घाल दिनी. म्हणे सण मी अजूनपर्यंत आणि तुना माहितला जीव आहे म्हणा आला. ते तुनी शपथ माले लागू पडेल म्हणे सण मी कोणलेच सांगेल नाही आहे.
मायवा भलता जीव शे तुमना.
म्हणा.
पण ते जाऊ द्या, आज ते फाईव्ह स्टार हॉटेलमा जावाव शेतेस, आपण पण जाऊ हॉटेलमा.
फाईव्ह स्टार हॉटेलमा जावत त्या? आणि तुला माहिती शे का फाईव्ह स्टार हॉटेल तळोदामा शे का? ती बाईले तो जुवान काही बी सांगस, ती बाई चक्रमना माहिती तेच ली फिरस. ती बाई ते चक्रम आहे, तो माणूस काही बी सांगस, ती बाई तेच ली फिरस. तेन जर सांगस सूर्य आता उगस, ते ती बाई बटासले आताच सांगस. तेन जर सांगस चंद्र आता डुबस, ते ती बाई असंच करस. म्हणजे तो माणूस ती बाईले काहीच खरं सांगत नाही.
नाही, ते आज फाईव्ह स्टार हॉटेलमा जावाव शेतेस, माले बी जावा नाही.
चालेल ना, काय हरकत नाही. पण फाईव्ह स्टार हॉटेल काय शे ते पहिले नेमन ऐकिले, मग तुले तटी येणं शे का नाही येणं शे ते तू डिसाईड कर.
काय शे आई फाईव्ह स्टार हॉटेल?
ते आपला तळोदाना बस स्टँड नाही का?
हा.
त्याकडे जरासा टपर आहे, पावाळाना गाडा आहे आणि त्यानावर नाव लिखेल ते.
हा.
फाईव्ह स्टार वडापाव हॉटेल.
माय व.
ते ती बाईने तुले मध मातलं वडापाव नाही सांगेले, नुसतं फाईव्ह स्टार हॉटेल नाव सांगेले. तू बी तेच लिपी राहिनी.
तटे काय आहे वडापाव खावाले जातेस वा माय.
पावडा खावाले जा मग तडे कोणता पंच पकवान ना देले ताटल्या वाढिले तडे. चल का ना दर्शन. तू बी तेच लिपी रस.
सॉरी हा, ती बाईना संताप तुमनावर काढाई गया.
मला माहिती आहे तुना भोया स्वभाव आहे, पण मी आता जाऊ का हॉस्पिटलमा, मला टाइम होई राहणार.
हा, जावा ना मग.
चालेल मग, मी जा संध्याकाळी थोडा टाइम होई ना.
टाइम बीम काही नाही, लवकर येजात घर.
पहिले बीड होते ते दवाखानामा, कितला मरतस कितला जगतस ते बडा देखणं पडस.
थांबा, मी दरवाजा लगूच सोडाले येस तुमले.
शेवट स्वयंपाक ते काय करा आणि तो भुक्या मरणं पडेल माले.
कंपाऊंडरले घर धाडी देच्या, मी डबा धाडी देसू. समायसन जावा.
हा.